डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, 500 शूरांचा, 500 शूरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी पुणे शहर उपाध्यक्ष हिरामन वाघमारे, वंचित बहुजन आघाडी. 12 सप्टेंबर रोजी आदरणीय सर्जेराव भाऊ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव भीमा जयस्तंभ ते मुंबई मंत्रालय या ठिकाणी भव्यदिव्य असा एक लाँग मार्च होणार आहे. त्या लाँग मार्चचे नियोजन आदरणीय सर्जेराव भाऊ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेले आहे. त्या लाँग मार्चचा मार्ग आपला जयस्तंभ, त्यानंतर येरवडा, येरवडा मार्गे निगडी, निगडी मार्गे लोणावळा, तसा होत मुंबईच्या दिशेने लाखो भीमसैनिक या ठिकाणी जाणार आहोत. टोटल 8 दिवसांचा आमचा रूट असणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक शेकडो भीमसैनिकांची राहण्याची, खाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. टोटल 8 टप्पे आम्ही पाडलेले आहेत, ते आम्ही आपल्या रूटमध्ये सामील केलेले आहेत. अंदाजे आत्तापर्यंत आम्हाला तमाम महाराष्ट्रातील जे भीमसैनिक आहे त्यांच्यामार्फत आमचं जे काही चर्चा झाली त्यानुसार साधारण 20,000 भीमसैनिक येथून मुंबईच्या दिशेने निघतील. त्यांच्या सुरक्षतेची काळजी निश्चितच भीमा कोरेगाव सेवा समिती घेईलच, पण त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षतेची काळजी घेण्याचं काम ह्या महाराष्ट्रातील सरकारचं आहे असे मी या ठिकाणी सांगतो. त्यांच्या खाण्याची, पिण्याची, राहण्याची व्यवस्था सगळी आम्ही स्तंभाच्या सेवा समितीच्या वतीने केलेली आहे. मागण्या अनेकच आहेत. स्तंभाला 10 वर्षापूर्वी त्याच्यावरती वीज कोसळून स्तंभ हा मोडकळीस आलेला आहे. त्या स्तंभाची कायमस्वरूपी दुरुस्ती करणे, अजितदादा पवारांनी 100 कोटीचा निधी या ठिकाणी 2018ला घोषणा केली, तो निधी अजितदादांनी आम्हाला तात्काळ या स्तंभाच्या विकासासाठी द्यावा. पुणे दर्शनामध्ये स्तंभाचा सहभाग व्हावा, शंभूराजांच्या समाधीचा सहभाग व्हावा, अशा अनेक प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही चाललेलो आहोत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अनेक बौद्ध तरुणांच्या व मराठा तरुणांवरती साधारणपणे 30,000 तरुणांवरती गुन्हे दाखल करण्याचं काम त्या काळच्या सरकारने केलेलं आहे. ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावे ही देखील आमची प्रमुख मागणी त्यामध्ये असणार आहे.
याच्या आधी सरकारबरोबर बोलणं झालेलं आहे का यात?
आम्ही सरकारबरोबर अनेकदा चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु सरकारने आम्हाला कसल्याही प्रकारचा म्हणजे कसल्याही प्रकारची आमच्याशी साधी चर्चाही केली नाही, कसल्याही प्रकारचा त्यांच्याशी योग जुळून आलेला नाही.
साधारणपणे हा मोर्चा किती दिवसापर्यंत मंत्रालयावरती धडकणार आहे?
एकूण 12 सप्टेंबरला चालू होऊन एक 20 सप्टेंबरपर्यंत आम्ही तिथं पोचण्याचा आमचा मानस असेल. अंदाजे एक 8 ते 9 दिवसात आम्ही त्या टप्प्यात मंत्रालयापर्यंत आम्ही सगळे भीमसैनिक पोचू.
समारोपाचं जे आहे ते कसं असणार आहे?
समारोप आम्ही मंत्र्यांच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस यांच्या घराबाहेर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत आमच्या तमाम भीमसैनिकांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तिथं जीव गेला तरी 72 आम्ही त्या ठिकाणाहून उठणार नाही. उठल तर आम्ही सगळ्या मागण्या पूर्ण करूनच उठू, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. खरं
महाराष्ट्रातील सर्व भीमसैनिकांना.
महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांना, शाहू फुले आंबेडकरवादी चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याला मी आज या ठिकाणाहून आव्हान करत आहे की आदरणीय नेते सर्जेरावजी वाघमारे यांनी जो लाँग मार्च या ठिकाणी काढलेला आहे त्यातील सर्व महाराष्ट्रातील जनतेने त्यामध्ये सामील होऊन आपल्या जयस्तंभाचा सन्मान या ठिकाणी राखण्याचं काम करायचे, एवढीच मी विनंती आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला करेल. जय भीम, जय शिवराय.
क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी लॉर्ड बुद्ध चॅनेलच्या माध्यमातून मी तमाम भीमसैनिकांना व आंबेडकर विचारवादी विचारवंतांना आवाहन करत आहे की येत्या 12 सप्टेंबरला विजयस्तंभ ते मुंबई लाँग मार्च आपले नेते विजयस्तंभ समितीचे अध्यक्ष सर्जेराव भाऊ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली लाँग मार्च काढण्यात आला आहे. तर सर्व भीमसैनिकांनी आपल्या आपापसातील वाद बाजूला ठेवून, आपापसातले भेद बाजूला ठेवून, आपापसातली पक्ष आणि कुठली संघटना सर्व मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एका विचाराने या लाँग मार्चमध्ये सामील व्हायचं आहे आणि सरकारकडून आपल्या संपूर्ण मागण्या मान्य करून घेण्यासाठी सर्वांनी उद्या ठीक 12 वाजता विजयस्तंभ या ठिकाणी यायचं आहे आणि लाँग मार्चमध्ये सामील व्हायचं आहे.